नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 11 सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सध्या सर्वत्र गौरी गणपती आणि गणेशोत्सवाची धूम असून प्रत्येक घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाच्या आगमनाने सर्वांच्या मनात उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. आता याच आनंदात सरकारच्या एका निर्णयाने आणखी भर पडली आहे. गणेश चतुर्थी आणि गौरी गणपतीचे औचित्य साधून शिंदे सरकारकडून पुन्हा एकदा आनंदाचा शिधा या उपक्रमाचे वाटप करण्यात येणार आहे. हा आनंदाचा शिधा यंदाही अवघ्या 100 रुपयात उपलब्ध असून सर्वसामान्य जनतेला या माध्यमातून 4 वस्तू देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने गणेशोत्सव डोळ्यासमोर ठेवून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या अंतर्गत पात्र कुटुंबांना फक्त 100 रुपयात चना डाळ, तेल, साखर, रवा अशा 4 वस्तू मिळणार आहेत. यात चना डाळ 1 किलो, सोयाबीन तेल 1 किलो, साखर 1 किलो आणि रवा 1 किलो मिळणार आहे. राज्यातील सर्वसामान्य आणि गरीब जनतेचा सण गोड व्हावा यासाठी सरकार हा उपक्रम राबवत आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. मनोज जरांगे हे येत्या 17 सप्टेंबरपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी जालन्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना ही घोषणा केली. मनोज जरांगे यांनी याआधी आपण 29 सप्टेंबरला आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र आता मनोज जरांगे हे 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करणार आहेत. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ST प्रवाशांसाठी आता सर्वात मोठी गुड न्यूज आहे, कारण महामंडळाच्या ताफ्यात नव्या बस आल्या आहेत. सर्वसामान्यांचा प्रवास सुकर करण्यासाठी लालपरीच्या ताफ्यात आता लवकरच आणखी नवीन बसेस येणार आहेत. राज्य परिवहन महामंडळ प्रवाशांना वेळेत बस उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नवीन बस खरेदीबरोबरच भाडेतत्वावर गाड्या घेण्यात भर देणार आहे. या धोरणानुसार लवकरच 5000हून अधिक गाड्या STच्या ताफ्यात येत आहेत. त्यापैकी 1310 गाड्या भाडेतत्वावर घेण्यासाठी आता निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच या बसेस रस्त्यावर धावणार असल्याचं दिसून येत आहे.
मुंबई, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर या शहरात लालपरी आता नव्या रूपात अवतरणार असल्याचे समजते. सध्या एसटी महामंडळाच्या ताफ्यात सध्या 14,000 बस आहेत. मात्र या बसेसची दुरावस्था झाल्याने प्रवासीच संताप व्यक्त करत आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने अधिकृत ट्विटर हँडलवरून नव्या कोऱ्या बसेसचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये 3 बस दिसत असून प्रवाशांना लवकरच अफलातून बसची सवारी करता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने मंगळवारी राष्ट्रीय महामार्ग शुल्क नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. नवीन नियम राष्ट्रीय महामार्ग सुधारणा नियम 2024 या नावाने ओळखला जाईल. या नियमाअंतर्गत राष्ट्रीय महामार्गावर सुरुवातीचे 20 किलोमीटर शून्य शुल्क धोरण लागू करण्यात आलेलं आहे. यापूर्वी जुलै महिन्यात रस्ते मंत्रालयाने फास्टॅग सोबतच प्रायोगिक तत्वावर ग्लोबल नेव्हिगेशन सिस्टमनुसार टोल संकलन प्रणाली लागू करण्याची घोषणा केली होती. नवीन नियमांनुसार 20 किलोमीटरपर्यंत मोफत प्रवास करायचा असल्यास GNSSचा अवलंब करावा लागणार आहे. राष्ट्रीय महामार्ग, स्थायी पूल, बायपास रस्ता, बोगद्यातील रस्ता या मार्गावरील सुरुवातीचे 20 किलोमीटर मोफत प्रवास करता येणार आहे. राष्ट्रीय परमिट असलेल्या वाहनांना या नियमानुसार लाभ घेता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. कामगारांच्या घरासंदर्भात ही बातमी आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत स्वतःची जागा नसलेल्या कामगारांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येते. मात्र आता या योजनेअंतर्गत कामगारांना 1 लाख रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. त्यानंतर बघा, आज मध्य महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, दक्षिण कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, संपूर्ण खानदेश आणि विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.